कोल्हापुरातील दोन्ही जागांवर लोकसभेसाठी तिढा निर्माण झाला असतानाच सांगलीमध्येही महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार याचा संभ्रम अजूनही आहे. महाविकास आघाडीकडून जागा वाटपाबाबत सांगली लोकसभेची जागा काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं सांगली लोकसभेचा उमेदवार कोण याची चर्चा सुरू झाली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाट्याला आली होती. त्यावेळी स्वाभिमानीनं काँग्रेसचे नेते आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळं काँग्रेस यंदाही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्याच गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ टाकण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. खरं तर सांगली लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा पर्यायानं माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणीबाणीनंतर देशभरात काँग्रेसनं आपल्या जागा गमावल्या. मात्र अशा अटीतटीच्या परिस्थितीतही गणपतराव गोटखिंडे या काँग्रेसच्या उमेदवारानं आपला मतदारसंघ राखला होता. हा मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. देशात कोणाचीही सत्ता येऊ दे, पण सांगलीमधून नेहमीच काँग्रेसचाच उमेदवार निवडून यायचा. एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर राज्याची वाटचाल कृषी औद्योगिक अशी एकत्रितरित्या झाली पाहिजे म्हणून पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी असाच रोडमॅप आखला. त्यांचा हा दृष्टिकोन ओळखणाऱ्या राज्यातील काँग्रेस नेतृत्वाच्या फळीतील वसंतदादा पाटलांनी सांगली जिल्ह्यात सहकाराचा पाया घातला. त्यांनी सांगलीत सहकाराचं जाळं विणून जिल्हा कायम काँग्रेसच्या ताब्यात ठेवला होता. म्हणूनच सांगली लोकसभा मतदारसंघावर वसंतदादांचा वरचष्मा राहिला. अगदी आणीबाणीनंतरच्या लाटेतही वसंतदादांचा उमेदवारच काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आला. दादांच्या नंतर त्यांचे सुपुत्र प्रकाश बापू पाटील, पुतणे मदन पाटील, नातू प्रतीक पाटील यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मात्र काँग्रेसच्या मजबूत किल्ल्याला दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं खिंडार पाडलं. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेचा परिणाम काँग्रेसच्या बालेकिल्ल्यावर झाला आणि प्रथमच काँग्रेसचा हा किल्ला ढासळला.
एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदा पर्यंत या मतदारसंघातून नेहमीच काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. वसंतदादांचे पुत्र प्रकाश बापू पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाचं पाच वेळा नेतृत्व केलं. त्यांच्या निधनानंतर प्रतीक पाटील दोन हजार सहाला झालेल्या पोटनिवडणुकीत पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊला प्रतीक यांनी पुन्हा विजय मिळवला, पण दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय काका पाटील यांनी ऐन लोकसभेवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला आणि पहिल्यांदा काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीनं सांगलीमध्ये जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका अशी सत्ता केंद्रे एका पाठोपाठ एक गमावली. त्या पाच वर्षात भाजपच्या सत्तेचा वारू जिल्ह्यात चौफेर उधळला. भाजपनं संपूर्ण मतदारसंघात संपर्क वाढवला. त्यांनी मतदारसंघातील पूर्वश्रमीचे काँग्रेस राष्ट्रवादीतील कार्यकर्ते भाजपच्या गळाला लावले. या कार्यकर्त्यांना बळ देत त्यांनी भाजपचा पाया विस्तारला. त्यामुळं त्यांच्या पक्षांतर्गत उमेदवारीला फारसं आव्हान उभं राहिलं नाही आणि त्यामुळं दोन हजार एकोणीसची उमेदवारीही त्यांना सहजपणे मिळाली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातील मातब्बर नेते आर आर पाटील, पतंगराव कदम, मदन पाटील अशा ज्येष्ठ नेत्यांच्या निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जिल्ह्यातलं छत्रच हरपलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी प्रतीक पाटील यांनीही पक्षाचा राजीनामा दिला. निवडणुकीच्या अगदी दोन महिने आधी काँग्रेसमध्ये लढायलाच कोणी नव्हतं अशी स्थिती होती. कदम आणि पाटील घराण्याबाहेरच्या उमेदवाराचा विचारही काँग्रेसनं कधी केलेला नव्हता. शेवटी आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. यावेळी स्वाभिमानीनं काँग्रेसमधल्याच विशाल पाटलांना आयात करत त्यांना उमेदवारी दिली. विशाल पाटील म्हणजेच वसंतदादांचे नातू, त्यांची जिल्ह्यात तशी चांगलीच ताकद आहे. त्यांच्या उमेदवारीमुळं निवडणुकीला रंग चढला होता. मात्र निवडणूक ऐन रंगात आली ती गोपीचंद पडळकर यांच्या एंट्रीनं. पडळकर सुरुवातीला काँग्रेस स्वाभिमानीकडून रिंगणात उतरणार होते, मात्र ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी बहुजन वंचित आघाडीकडून उमेदवारी मिळवली आणि जिल्ह्यात प्रचाराचा धुरळा उठवला. मात्र पडळकरांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि याचा फटका बसला आघाडीच्या उमेदवाराला. परिणामी भाजपनं हा अटीतटीचा सामना संजय काका पाटलांच्या रूपाने जिंकला.
सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून कोणत्याही स्थितीत ही जागा काँग्रेसनेच लढवावी आणि लोकसभेसाठी विशाल पाटील हेच उमेदवार असावेत अशी आग्रही मागणी काही महिन्यापूर्वी मुंबईत झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीत करण्यात आली होती. सांगली मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून दोन हजार चौदाचा अपवाद वगळता या ठिकाणी काँग्रेसचाच विजय झाला. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाचे चिन्ह नसल्यानं पराभव पदरी आला असून मतदानामध्ये ताकद दिसली आहे. त्यामुळे कोणत्याही स्थितीत ही जागा काँग्रेसचीच आहे आणि काँग्रेसकडेच राहिली पाहिजे अशी आग्रही भूमिका काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली आहे. आता सांगली लोकसभा मतदारसंघात बलाबल कुणाचं किती आहे बघूया. जिल्ह्यात सध्या काँग्रेसचे नेतृत्व विश्वजित कदम यांच्याकडे आहे. विशाल पाटील यांनी देखील आपण आता विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं सांगत पतंगराव कदम आणि वसंतदादा घराण्यातील वाद थांबवला. सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जत, तासगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, आटपाडी, पलूस, कडेगाव, मिरज आणि सांगली यापैकी सांगली व मिरजेचे प्रतिनिधित्व भाजपकडे तर पलूस, कडेगाव आणि जतचे प्रतिनिधित्व काँग्रेसकडे आणि खासदारचा गड मानला जाणारा तासगाव राष्ट्रवादीकडे अशी स्थिती आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडे खानापूर आटपाडीचा मतदारसंघ आहे. दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदाराची ताकद देखील जास्त आहे. यामध्ये कडेगावमध्ये काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, जतचे काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह सावंत, तासगावच्या शरद पवार गटाच्या आमदार सुमनताई पाटील यांचा सुद्धा समावेश आहे. आणि हे सर्व आमदार विशाल पाटील यांच्या मागे ताकदीने उभं राहू शकतात. संजय पाटील यावेळी हॅट्रिक करणार की त्यांचा पत्ता कट होणार? दुसरीकडं भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर मात्र त्यांच्याच पक्षातील आमदार आणि भाजप नेते देखील नाराज आहेत. इतकंच नव्हे तर भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख देखील लोकसभा लढवण्यास आग्रही आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जसे तिसरा उमेदवार असल्यानं मतविभाजन झालं तसं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक निवडणुकीत देखील तिसरा उमेदवार असण्याची दाट शक्यता आणि म्हणूनच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनीही इथून शड्डू ठोकलाय. दोन पाटलांमध्ये उमेदवारीची चुरस असतानाच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनीही सांगली लोकसभेला शड्डू ठोकलाय.
त्यांनी ग्रामीण भागात रक्तदान तसेच बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवलाय. ते सुद्धा महाविकास आघाडीकडून प्रयत्नशील आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी चंद्रहार पाटील यांना कोणाकडूनही उमेदवारी मिळाल्यास बिनशर्त पाठिंबा देण्याचा शब्द दिला. दोन हजार एकोणीस मध्ये वंचितला मिळालेली मते पाहता चंद्रहार पाटील त्यांच्यासाठी जमेची बाजू आहेत. दुसरीकडं आटपाडी खानापूरचे आमदार अनिल बाबर यांच्या आकस्मिक निधनानं सुद्धा सांगली लोकसभेला निश्चित फरक पडणार आहे.